परुळेकर सिंधुदुर्गातून आले. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची मी एक सदस्य आहे आणि या ठिकाणी आज गेले वीस बावीस दिवस सिंधू महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मोर्चे, जेल भरो आणि धरणे आंदोलन ही सगळी चालू आहेत की सरकारला जाग यावी या प्रश्नाबद्दल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न काय आहेत? एकतर त्यांना मानधनवाढ मिळाली पाहिजे, कारण त्या जरी अर्धवेळ असं सरकार म्हणत असलं तरी आत्ता लाडकी बहीणचा जो ह्यांदा हे जे सांगतायत आम्ही यशस्वी झालो म्हणून, अडीच अडीच वाजेपर्यंत रात्रीच्या ह्या माझ्या बायकांनी, सेविकांनी आणि मदतनीसांनी त्रास घेतलेला आहे. नेट मिळत नाही तरीसुद्धा लांब लांब जाऊन ते सर्व सर्व केलेलं आहे सगळं. आणि असं असताना त्यांना प्रत्येक व्यक्तीमागे पन्नास रुपये द्यायचे होते, ते मात्र द्यायला सरकार विसरलेलं आहे. आणि अंगणवाडी आणि इतरांना जे काय लाडक्या बहिणींना जे पैसे मिळतात ते पैसे द्यायला या कारणीभूत आहेत, यांना मात्र पैसे द्यायची सरकारला आठवण नाही. आजच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरपंचांची मानधनं दुप्पट केली असं ऐकलं, परंतु सरकारला या शरम वाटली पाहिजे की अंगणवाडीच्या आमच्या भगिनी दिवसभर राबत असतात, कुठलीही योजना येऊ दे, मग संडास किती झालेत आणि किती कमी आहेत वगैरे असू देत, कोण मेलाय कोण जन्माला आलाय याची गणती असू देत, हे सगळं अंगणवाडीच्या बाईवर सोपवतात आणि तिच्या मानधनवाडी बद्दल मात्र काही बोलत नाहीत. ती अर्धपोटी राहते, तिचं काही बोलत नाहीत. तिलाही मुलं आहेत, तिच्याही मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, तिच्याही मुलांची लग्न करायची आहेत, त्यासाठी सरकारला काही वाटत नाही. आणि महागाई एवढी वाढवतात की बोलता सोय नाही. आत्तासुद्धा तो लाडकी बहीणचे पैसे जरी दिले, दुसऱ्या दिवशी तेलाचे दर वाढले, दुसऱ्या दिवशी कांदे वाढले. तो दुसरा आला नाही आहे, तो आता कधी येईल माहिती नाही, हे तोपर्यंत राहतात की तेही माहिती नाही. परंतु अंगणवाडीच्या बायकांचे प्रश्न जे आम्ही वर्षभर गेल्या मांडतोय, पेन्शन मिळाली पाहिजे, त्याच्यानंतर आम्हाला ग्रॅज्युइटी मिळाली पाहिजे आणि मानधनवाढ झाली पाहिजे. आणि ज्या मुलांचं कुपोषण रद्द करणार असं नाटकं हे सरकार रोज बोलत असतं, त्या मुलांना केवळ आठ रुपयामध्ये आहार द्या असं सांगतात, ज्याच्यामध्ये मजुरी आहे, ज्याच्यामध्ये इंधन आहे, ज्याच्यामध्ये वाहतूक आहे, त्या मुलांच्या तोंडापर्यंत पाच रुपये पोचत नाहीत.
या ठिकाणी आणि काही अंगणवाडी सेविका या ठिकाणी उपोषणामध्ये बेमुदत उपोषणा बसलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं तसं पाहायला गेलं तर राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या कुपोषण निर्मूलनाचं काम करत आहेत. लहान मुलांच्या आहाराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत, गरोदर मातांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि म्हणून बालमृत्यू आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहता या अंगणवाडी सेविकांकडे खऱ्या अर्थाने ही जबाबदारी शासनाने या ठिकाणी दिलेली आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे अर्थमंत्री, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांना आम्ही सांगू इच्छितो या आझाद मैदानावरनं की जर राज्यातील या तुमच्या या ज्या काही तुम्ही म्हणता महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी असा जो काही ग-, जयघोष चाललेला आहे, याच लाडक्या बहिणी आज खऱ्या अर्थानं आझाद मैदानात उत-, उतरलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांना या गुलाबी साडीचा फार प्रचंड राग येतो, परंतु महाराष्ट्रामध्ये तसं पाहायला गेलं तर आज अजितदादा तोच गुलाबी कलर जॉकेट घालून महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जात आहेत. हे नक्की लाडक्या बहिणीचं राजकारण का खुर्चीचं राजकारण आहे हे या ठिकाणी निर्माण त-, निर्माण झाले, प्रश्न निर्माण होत आहे.
प्रश्न निर्माण होतो.
आणि म्हणून जर दोन दिवसामध्ये जर कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये अजितदादा आणि राज्याचे मु-, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर दुसरे मुख्यमंत्री, अ, फडणवीस साहेब यांनी जर निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या पंचवीस तारखेला महाराष्ट्रामधनं दोन लाख अंगणवाडी कर्मचारी जेल भरो आंदोलनामध्ये आझाद मैदानावरती बसतील. वेळ आली तर कृती समिती योग्य निर्णय घेईल, त्यावेळेस नक्कीच त्या ठिकाणी प्रचंड मोठा निदर्शन करण्याचा प्रयत्न आहे.
अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ या ठिकाणी मी एवढं नमूद करतो की या महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची चेष्टा लावलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी धरणे आंदोलन, संप या माध्यमामधून सरकारला इशारे दिले, पण सरकारला इतर कर्मचाऱ्यांचं देणं घेणं आहे, सरपंचाचं देणं घेणं आहे, राजकारणी लोकांचं देणं घेणं आहे, पण या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं देणं घेणं नाही. आणि आत्ताच मी पाहिलं की सरपंच आणि उपसरपंचाला दुप्पट मानधन वाढ केली. सरपंच आणि उपसरपंच काय करते, चांगलं काम करतेत, मला त्या ह्याच्यातमध्ये जायचं नाही. पण ज्या अंगणवाडी कर्मचारी, कुठेही अंगणवाडी कर्मचाऱ्यांची गरज लागते, त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये जे भरीव वाढ करण्याचा जी आर काढायचा आहे ते सरकार जी आर काढत नाही. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की अशा कार्यकर्तीच्या मानधनवाढीचा जी आर निघाल्यानंतर तुमच्याही मानधनवाढीचा जी आर निघोत काढूत. पण कृती समितीने अनेक वेळा भेटी दिल्या, अनेक वेळा कृती समितीबरोबर बैठक घेतली, पण या सरकारने फक्त आश्वासनावर बोळवण केले. सर फक्त आश्वासन, अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन झालं, पण सरकारने या मानधनवाढीचा जी आर काढलेला नाही, पेन्शनचा जी आर काढलेला नाही आणि जे ग्रॅज्युटीचा जी आर आहे ते कृती समितीने जिंकलेला आहे कोर्टामध्ये केस. त्याच्यामुळं हे ग्रॅज्युटीचा जी आर आहे या सरकारने तात्काळ काढावा आणि मानधनवाढीचा जी आर आहे तो तात्काळ या सरकारने काढावा. या नसता या महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी या सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाहीत. हम सब मागण्या आमच्या हक्काच्या,
घोषणा करतो. घोषणांच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.